प्रत्येक माणसाची जी प्रकृती आहे त्यानुसार त्याने शाकाहार करायचा की मांसाहार करायचा याचा तो निर्णय स्वतः घेऊ शकतो आणि त्याचं स्वातंत्र्य त्याला स्वतःला आहे हे लक्षात घ्या. घटनेने दिलेलं स्वातंत्र्य आहे, मूलभूत स्वातंत्र्य आहे. त्यामुळे कल्याण डोंबिवलीमध्ये जे घडलेलं आहे, म्हणजे फडणवीसांची जर इच्छा असते ना की आम्हाला कोणाच्याही आहार विहारामध्ये ढवळाढवळ करायची नाही, तर त्यांनी सर्व जे CEOज आहेत महानगरपालिकांचे, मुख्याधिकारी आहेत, यांना आदेश दिला असता की तुम्ही कत्तलखाने आणि मांस विक्रीची दुकानं आहेत 15 ऑगस्टला बंद ठेवण्याचा जो आदेश काढलेला आहे तो मागे घ्या. ज्यांना स्वखुशीने दुकानं बंद ठेवायची आहेत, ज्यांना स्वखुशीने मांस विक्री बंद ठेवायची आहेत, त्यांना जरूर ठेवू द्या, त्यांना तो अधिकार आहे. पण अशा प्रकारे महानगरपालिकेने आदेश काढणं हे गैर आहे हे फडणवीसांनी सांगितलं असतं, पण ते फडणवीसांनी सांगितलेलं नाही आहे, लक्षात घ्या.